इथं शिकवणी चालू आहे आमची.
बघू काय पेश मसाला टाक, जीवावर टाकू का नको? ते पिका कोण येईल.
तिखट पाहिजे आम्हाला, तिखट खाणारी माणसं. टाका नीट.
बस.
आत्ता वाजले 1:30 आणि आत्ताशी माझं सगळं झालेलं आहे. आता 14 फेब्रुवारीला मला सोनोग्राफी काढायला यायचं आहे. आता पहिला इथं लवकर एक वडापाव खाते आणि मग घरी जाते. चलो.
काय गेलं
आई साहेबांना आमच्या आईचा फोन आलेला आहे, काळजीपोटी. इकडं गौरांचं बघा काय चाललंय.
कव्वा झाला तो आधी झाला, आता कमी झाला, परत जाता झाला मला.
अजून घे 2 चादरी. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. <clears throat> चला, माहेरची पहिली सकाळ आणि इकडं पाठीमागे बघत असाल तुम्ही रंगरंगोटी केलेले आहे आणि हा टॉप घातलेला आहे मी आज. आम्ही तिथंच घेतलेला, नाही फिटिंग केला नाही काय केला, एकदम बरोबर बसला आहे. फक्त थोडासा इथं हाताला सैल झाला बस. आज जायचं आहे मला दवाखान्यात, आज चेकअपला बोलवलं आहे मला, त्याच्यामुळं आज जायचं आहे. तर आज आता मी पटकन चहा घेते. इथं आईने खिचडी बनवले, दोघांनासुद्धा उपवास आहे, दादासुद्धा आता पकडायला लागला आहे उपवास. मी मला आता पटकन चहा ठेवते. गौरांशी रात्री खूप टाईम झाला झोपलाच नाही. नंतर 10:30 वाजले, 10:30 वाजता पनूनी फोन केला तर त्याला हां आणि दादाने दोघांना पण 2 बॅटी घेऊन आलाय. तो गेलेले म्हशाच्या जत्रेला, तर दोघांना सुद्धा 2 बॅटी आणले. मस्त छोटूशी युवांशला आणले आणि गौरांशला मोठी आणले आणि अशी मजबूत आहे. तर युवांशला दाखवले, अरे रे रे बापरे किती ती खुशी त्याला, डेंजरवाली खुशी झालेली त्याला असं. आणि मग त्याच्यात बोलण्यात टाईम गेला काल. आणि झोपायला खूप टाईम झाला आम्हाला, नाहीतर आम्ही 10, 10:15 वाजता झोपायला गेलेलो. मग फोन आला पनूचा, त्याच्यामुळं आमचा टाईमपास झाला. मग झोपायलासुद्धा टाईम, गौरवसुद्धा झोपत नव्हता आणि माझ्या बाजूला झोपला ना की अंगावर येतो, पोटावर असा झोपायला येतो डोकं वगैरे ठेवून, म्हणून त्याला सांगतो तू त्या साईडला झोप, बिलकुल झोपतच नव्हता. शेवटी माझ्याजवळ झोपला तरी पण 2-3 वेळा उठले मी त्याला सरकवायला.
असं हे आहे. तर चला, मला सुद्धा टाईम होते. 9:55ची इथून ट्रेन आहे. इथली ट्रेन असली ना मला लय वैताग येतो, म्हणजे टायमावर <clears throat> जायचं सुद्धा टायमावर, असं सगळं उरकायचं टायमावर. नाही तर तिकडून कसं आपला उठला सगळं झालं असेल तर निघलं. इथं आता टायमावरच. तर आता मी सगळं उठले 8 वाजता, मस्त चुलीवरचं पाणी गरम केलेलं बाबाने, आता आंघोळ करून घेतले. आता गौरांची आंघोळ बघू. आता इथं कोण नसणार, आईसुद्धा गेले कामाला, त्याच्यामुळं गौरांशला हर्षमामाकडं सोडणार. अजून झोपलाय, कारण लेट झोपलाय म्हणून. <clears throat> तर मग त्याला तिकडं सोडणार, तो तिकडं राहणार. मग बघू मला किती टाईम होतं आहे, काय सांगतात ते. तर आता मी चहा वगैरे पिऊन दादाला लगेच स्टेशनला सोडायला सांगते. मला पटकन एका साईडला चहा ठेवते, एका साईडला केस वगैरे विंचरून घेते. तर तुम्ही कनेक्ट राहा, बघू दिवसभरात काय होते ते. चलो, आत्ता वाजले 1:30 आणि आत्ताशी माझं सगळं झालेलं आहे. आता 14 फेब्रुवारीला मला सोनोग्राफी काढायला यायचं आहे. आता पहिला इथं लवकर एक वडापाव खाते. चला, इकडं आलं आणि जेवलं मस्तपैकी. मला पेटपूजा. गौरांशने खूप सारी मस्ती केले ना गौरांश. इकडं आजी आमचीच भाजी साफ करते. किती जोड्या दिल्या? 2 दिल्या का? पाणी होईल लगेच त्याचा.
आता काय सांगते, पनीर सांगते का पहिली बनाना.
पालक पनीरच मस्त आहे. गौरांच्या नाही तेच चालू असते बघ. काय चालू आहे? काय चादर धुत आहे का तू? झोप चल आता गौरांश, चल. ये गंदू पोरगा. आज कशीच आज जेवण कशिश मॅडम बनवतात त्याच्या मम्मीच्या निगराणीखाली.
कोणा कोणाची बटाट्याची मग थांब जरा.
शिकली पाहिजे का नाही? कितवीला गेली कशिश?
11.
11वीला, म्हणजे बरोबर आता शिकायचा दिवस आहे ते.
दाखवशील का आजोबा?
तिथं अंधार अंधार बघा. टाकली का त्याच्यात? टाकली मिसळ, मिसळ टाकले. चिकन पण करताना कशीश?
हा.
हा मग शिकले आता.
हा. चिकन, बोंबील फ्राय.
हां, सगळा बनवते. इथं शिकवणी चालू आहे आमची.
बघू काय पेश बंद कर, बंद कर. मसाला टाक, जीवावर टाकू का नको? ते पिका कोण येईल.
तिखट पाहिजे आम्हाला, तिखट खाणारी माणसं. टाका नीट, म्हणजे तिखट बटाट्याची नाही.
बस. मग हे मग छोले गोडीत लागते ना.
हां, मिरची टाकायला पाहिजे ते पेस्टला.
टाकतो पाणी.
टाक सगळा गाठल.
आज कशीच्या हाताची मेजवानी.
थांब थांब थांब, गाठल आधी. उकळल्याच्या नंतर छोले टाक. काय नको. थांब तर ते आपल्या पातळ नको आहे.
हे शिजवलेलं असल्या बरं पटकन आपलं.
वाईच कॉल नको या उडी हो कांदा त्याच्यावर.
का
उद्या का मी बोलले सगळी.
मग ओरिजिनल टाकायचं असतं.
बरोबर आहे. बटाटा घाटल, बटाटा मॅश कर दे.
आई शिकवते मुलीला पाहिजे ना.
शिजणार नाही लोक.
अगं 5 शिटन कसा शिजणार? हे बघ गौराज, गौराज हे बघ इथं बघ,
बटाटा शिजणार नाही मग. घे तू.
गेला गेला.
पाणी.
चला घरी आलेलो आहोत मग अशीच आम्ही 6 वाजता मुळाक्ष क्षत्रियाचा.
ला आता काय? मु ला श
इथं गौरांचा अभ्यास कालसारखा, म्हणजे कालचाच अभ्यास आहे हा.
मु
मुळाक्ष क्ष.
मु ला
आईने तिकडे जेवण बनवलंय, छोले वगैरे. मामी आजी कशी सांगत होती मला की जा जेवून जेवून जा जेवून जा. मीच आले.
मूल अक्षर.
मस्त कशिशने बनवले जेवण शिकले आणि तिने बनवलंय.
मम्मी मम्मी, मूल अक्षर.
तू लांब लांब का लिहितोय? इथं लिही लाच्या जवळ क्षरे. मस्त म्हणजे मिसळ बनवले, परत बटाट्याची भाजी, छोलेची भाजी सुकी. मस्त तिने काय काय बनवलंय आज. आणि आईने सुद्धा इथं छोलेची भाजी बनवले. रवर मात्रा दे, रवर मात्रा दे. आईने आता भात ठेवला आणि गेले, तिचा घशात दुखतंय तर डॉक्टरकडं. आता एक शिट्टी झाल्यावर गॅस बंद करायचंय आणि उद्या जायचं हाय. आणि गौरांशला मामाने आणलेली ही बॅट, मस्त जड बॅट आहे ही.
लय छान आहे.
गौरांशला आणली आणि वरती छोटी आहे ती युवांशला आणले. युवांशला सुद्धा मस्त हलकी आणले, कारण युवांश जरा ये तिथं बस बस.
मूल
आजी मला किती बोलत होती, मामी पण बोलत होती थांब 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 थांब, मीच थांबले नाही. गौरांश ली पहिला, जास्त खायचं नाही.
वन थोडस दे.
ते शिट्टी कधी यायची? गौरांश मी मार देणार, चल
आणि माझं दे मला थोडस.
चला. आणि मी जेव्हा आले म्हणजे माझ्या हॉस्पिटलमधलं झालं, त्याला लय गोड खायची सवय लागले.
हे काय?
चल हॉस्पिटलमधलं झालं माझं आणि मी आले नेरूळ स्टेशनला रिक्षाने, बघते तर ट्रेन लागलेली. बोललो बरं झालं बापरे ट्रेन भेटली, नाहीतर मग माझं जरा मला मग नंतर 2:37च्या ट्रेनला यायला लागलं असतं. एक तर जेवले नव्हते काय नव्हते, एक वडापाव खाल्लेला तिथून येताना. गौरांश चल ये लवकर.
तर बरं झालं ट्रेन भेटली एक, लकीली आज भेटली. काल जरा फजेती झालेली, काल नाही भेटलेली. गौरांश, गौरांशला ठेवलेलं तिकडं, मस्ती विस्ती चालू होती. तर आता वाजले 7 वाजून 10 मिनटं आणि आज ब्लॉग सुद्धा काय बोलतात अपलोड करायला टाईम झाला. सकाळी मी ते करून गेलेली, इथं वायफाय आहे बाजूच्या दादाचा, तिथून झाला नव्हता तरी माझा नेटमधून ट्राय केलेला मी, तो पण नाही झाला. गौरांश आता मार खाणार आहे, बघतो आता.
नाही माझं.
तर तिथून पण नाही झाला 5. आणि मी मामीच्या इथं होतो तर तिथं वायफाय वगैरे नसल्यामुळं बाहेर जाऊ नको, तिथं वायफाय वगैरे नसल्यामुळं तिथून तर काहीच नाही. आणि पर्सनल नेट चालू केलं त्याच्यातनं तर काहीच नाही झालं. मग घरी आलो मी इथं 6 वाजता, त्याच्यानंतर परत अपलोडिंगला टाकला इथं, तेव्हा तो अपलोड झाला आहे. आणि आता मी मला वाटते 6:30 वाजता का किती वाजता पब्लिक केला आहे तो. असं झालं डोक्याला ताप. म्हणजे इथं आल्यावर इथं असतंय अपलोड करायला, इथं वायफाय कोपरला होते त्याच्यामुळं नाही भेटला. आता उद्याचा दिवस बघूया कसं होतंय. व्लॉग लवकरच अपलोड करून ठेवेल मी, बघू. चलो.
काय गेलं तिथं नसेल ना
आई साहेबांना आमच्या आईचा फोन आलेला आहे, काळजी पोटी. इकडं गौरांचं बघा काय चाललंय.
कव्वाच झालाय तो. आधी झाला, आता कमी झाला, परत जाता झाला मला.
अजून घे 2 चादरी. ए अजून चादरी घे 2 गौरांश,
नाही तर गावात नाही तर म्हणा होय झोपला ये पर्यंत झाला एवढा.
हा.
अजून 2 चादरी घे
हा.
घे.
हा सोला उपवास भांडी घासली, बाजार केला, झाला अंगात
<laughs> हसतोय कसं.
मात लागून.
धुवायला पाणी दिला.